नमस्कार, मी Shubhada, Mayur foods cooked with केअरमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आपण नेहमीसारख्या आजही मिलेट्सची एक रेसिपी घेऊन येणार आहे. कोणती रेसिपी आहे? एकदम सोपी रेसिपी आहे, वेट लॉससाठी पण छान आहे आणि सगळ्यांसाठी हेल्दी ब्रेकफास्ट म्हणून पण ही रेसिपी छान आहे. कोकणामध्ये एक छान पदार्थ बनवतात, उकड, पण ती तांदळाची बनवतात. तर आज आपण ही उकड जी बनवणार आहे ती मिलेट्सच्या पिठाची उकड बनवणार आहे. तर ती कशी बनवायची, त्याच्यासाठी काय साहित्य लागतं, चला तर मग बघूया. हे आपण Foxtail मिलेटचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे घेतलेलं आहे आपण ताक, कोथिंबीर, हिंग, आलं, लसूण, हिरवी मिरचीचे तुकडे, कढीपत्ता, नंतर हळद, जिरे, मोहरी आणि तेल फोडणीसाठी. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण थोडीशी तेल तापलं की आपण फोडणी करून घेणार आहोत. याच्यासाठी मी टाकते आहे याच्यामध्ये थोडीशी मोहरी. मोहरी छान तडतडली गेली पाहिजे, म्हणजे मग ती कच्ची राहणार नाही आणि कचवट अशी लागणार नाही. हां, आता झालं. ही मोहरी आता आपली तडतडून झालेली आहे, छान फुलली आहे. याच्यामध्ये आपण टाकणार आहे जिरे थोडेसे, त्यानंतर हिंग, मिरची, कढीपत्ता, नंतर आल्याने त्याला खूप सुंदर स्वाद येतो म्हणून आलं किसून घेतलेलं आहे. हे थोडं आपण असं परतून घेऊया. फोडणीचा खूप छान खमंग असा वास येतोय आणि थोडा कढीपत्ता आणि हे कुरकुरीत झालं की मग मी याच्यामध्ये टाकणार आहे लसणाची पावडर. तुम्ही लसणाचे तुकडे टाकले तरी चालेल, पण माझ्याकडे आज लसणाची पावडर होती म्हणून मी लसणाची पावडर त्याच्यामध्ये टाकलेली आहे. आणि आता याच्यामध्ये आपण घालूया थोडीशी हळद. हळद आपण नंतर घालणार आहोत, कारण आधी घातली तर ती करपते. आणि आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत ताक. आता मी हे ताक जे आहे हे ताक 1 कप घातलेलं आहे. तर याच्यामध्ये अजून मी 1 कप आधीच ताक घातलेलं आहे. आता मी घालते आहे याच्यामध्ये अजून 1 कप ताक. आता हे आपण उकळू द्यायचं आहे.
चला तर मग आता या ताकाला आपल्या उकळी आलेली आहे, पण आता याच्यामध्ये आपण घालणार आहे फॉक्सटेल मिलेटचं पीठ. पण एक मोठा आणि महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स आपला राहिला आहे मीठ, कारण त्याच्याशिवाय आपल्याला कुठलीच गोष्ट पुढे नाही जाता येणार आहे किंवा चव नाही लागणार. याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे थोडंसं मीठ. त्यानंतर थोडीशी मी कोथिंबीर टाकली आहे आत्ताच, आणि हे फॉक्सटेल मिलेटचं पीठ आपण याच्यामध्ये टाकतोय. पण हे टाकत असताना लगेच आपण हलवून घेणार आहे, कारण मग गाठी होणार नाहीत त्याच्यामध्ये. याच्यामध्ये कोणी कोणी साखर हवी असेल तर साखरही तुम्ही टाकू शकता. हे पहा, गाठी नाही झाल्या पाहिजेत याच्यामध्ये. ही आत्ता मी तेलामध्ये बनवली आहे, पण तुपामध्ये पण बनवू शकतो आपण. आणि मी फॉक्सटेल मिलेटचं पीठ वापरलं आहे, पण याच्यामध्ये तुम्ही लिटिल मिलेट्सचं पीठ वापरू शकता किंवा मिक्स मिलेटचं पीठ वापरू शकता, ज्वारीसुद्धा वापरू शकता. आता आपण हे सगळं छान हलवलेलं आहे. आता याला आपण एक छान वाफ येऊ देऊया, म्हणजे ते शिजेल. मी याच्यावर झाकण ठेवते आणि 1-2 मिनटं आपण याला वाफ येऊ देऊया. चला तर मग आता आपली ही उकड शिजलेली आहे. छान असा मस्त ही घट्ट झाली आहे. ही घट्ट झाली म्हणजे शिजली असं समजायचं. हे पहा, वास खूप सुंदर येतोय. फोडणी अगदी छान बसली आहे त्याला, खमंग फोडणी म्हणतात तशी बसली आहे. मिरची, लसूण याचा दोन्हीचा सुगंध खूप छान येतोय. चला तर मग आता आपण गॅस बंद करू आणि याचं प्लेटिंग करून घेऊया. चला तर मग आपली ही फॉक्सटेल मिलेटची उकड तयार झाली आहे. ही छान आपण कोथिंबीर घालून गार्निश केलेली आहे आणि याच्यावर कोणाला आवडत असेल तर तूप घालून पण तुम्ही खाऊ शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही फॉक्सटेल मिलेटची उकड केलेली रेसिपी? नक्की घरी करून बघा, खूप छान लागते, टेस्टी लागते, चमचमीत आहे. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये थोडंसं गोडसरपणा हवा असेल तर तुम्ही साखर घालू शकता. नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितल्याप्रमाणे <clears throat> की आम्ही एक दुसरं चॅनल सुरू करतोय, तर ओपनिंग झालेलं आहे, आजपासून आम्ही सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये बालदिनानिमित्त आम्ही एक इंटरव्ह्यू घेतलेला आहे. मी लिंक खाली शेअर करते तुमच्यासाठी, तर तुम्ही तो इंटरव्ह्यू नक्की बघा. जसं मयूर फूड्सला तुम्ही छान भरभरून प्रेम दिलं, आशीर्वाद दिले, सपोर्ट करताय, तसंच आमच्या त्या चॅनलला पण नक्की सपोर्ट करा. मी लिंक खाली देत आहे. त्या चॅनलचं नाव आहे माझं व्यासपीठ.
नक्की बघा माझं व्यासपीठ.